येवला शहरात श्री दत्त व्यायाम शाळा आयोजित भव्य कुस्ती दंगल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील शनी पटांगण येथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुस्तीपटूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला. यावेळी झांबोदादा जावळे, सुरेश जावळे यांनी या कुस्ती स्पर्धेचे आयोजन केले होते. तसेच पंच कमिटी व नियोजन अर्जुन जावळे, मंगलसिंग परदेसी, अनिल पाटील यांनी केले.
पैलवान, कुस्ती खेळण्यापूर्वी नाव सांगून जायचं. मित्रांनो, माझा नंबर तुमच्या सगळ्या ग्रुपला जोडा बर का. माझा पैलवानाला विनंती आहे, परत एकदा चड्डी, लंगोट, जांग्या, कास्टम, तायची नाव सांगायला जायचं लावल्यानंतर. खंडवा के पैलवान
जावळे यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
चर्चा
तरुण पिढीला व्यसनापासून मुक्त ठेवण्यामध्ये जांबू भाऊ असेल, सुरेश भाऊ असेल, अर्जुन भाऊ असेल, या तिघांचा खूप मोठा रोल आहे आणि यांना भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो.
गुरुनी पण चर्चा चर्चा झालेल्या आहेत. तंत्र, मंत्र आणि यंत्र आणि ग्रंथ.
आज दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी जी ही दंगल घडवली आमचे चुलते सुरेश पालन जावळे यांनी आयोजित आमची श्री दत्तायम शाळा आणि आमचे आधारस्तंभ जांभोदादा जावळे, माजी नगरसेवक व आमचे पूर्ण तालमीचे सहकारी मित्र व आमचे जावळे कुटुंब यांनी दरवर्षाप्रमाणे या टायमी पण चांगली कुस्त्या पार पाडली आहे आणि पुढचे वर्षी यापेक्षा पण चांगली कुस्ती आम्ही पार पाडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.